नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ज्यावेळेस निवडणूक झाली किंवा ज्यावेळेस निवडणुका लागल्या होत्या विधानसभेच्या, त्यावेळेस योजनांचा सपाटा लागला होता आणि योजना वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना सरकारनं आणल्या होत्या आणि त्या योजनेच्याच बळावरती हे सरकार येऊन बसलं आणि त्यानंतर ह्या योजनांचा सरकारला विसर पडताय की काय आणि सरकार योजना विसरून जात आहे की काय, असा एक प्रश्न आपल्या पुढे उभा राहतोय. मित्रांनो, राज्यातला प्रत्येक शेतकरी आज वाट पाहतोय की शेतकरी कर्जमाफी कधी होईल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल की नाही होईल हा एक प्रश्नचिन्ह आता सध्या तरी बँकांच्या पुढं आणि शेतकऱ्यांच्या पुढं सुद्धा आहे. मित्रांनो, या व्हिडिओचा टायटल पाहून तुम्हाला समजलं असेल की पुढच्या वर्षी म्हणजे येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्यांना कर्ज मिळणार की नाही मिळणार हा एक प्रश्न आहे. आता या प्रश्नाचं उत्तर किंवा यासाठी दोषी कोण, आता हा एक प्रश्न, यासाठी दोषी कोण आहेत हा एक प्रश्न ठेवून त्यावरती उत्तर कोणीही नाही आणि याला जबाबदार कोण आहेत हाही कोणीही नाही सांगणार. मित्रांनो, यासाठी आता तुम्ही सध्याची परिस्थिती पाहताय, मग तुमचा परभणी असेल, जालना असेल, नंदुरबार असेल, त्याच्यानंतर यवतमाळ असेल, अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून शेतकऱ्यांच्या माध्यमातून स्वबळावरती आंदोलनं उभी केली जात आहेत, छोटी छोटी मोर्चे काढली जात आहेत, निवेदनं दिली जात आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. परंतु सरकार याकडे टोटली पूर्णपणे कान बंद करून उभा आहे. मित्रांनो, जसं काही सरकारला काहीच माहिती नाही आहे. लास्ट टाइम आपण एक व्हिडिओ बनवला होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलतायत की बा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती त्यांचं स्टेटमेंट काहीतरी वेगळंच आहे आणि ज्यांनी कर्जमाफी आपण करणार सातबारा कोरा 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 करणार हे जेव्हा जे बोलले होते ते अजून बोलण्याचा काही नावच घेत नाहीत. ठीक आहे, आता जी आपली राज्याच्या तिजोरीमध्ये जवळपास 100 करोडच्या वरती वित्तीय तूट आहे, ती तूट कशी भरून निघणार नाही माहिती. दुसरी गोष्ट अशी की बा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता कर्जमाफी करायची म्हणजे तर कुठून तरी उधार घ्यावं लागेल, त्याशिवाय कर्जमाफी होऊ शकत नाही. पण ती कर्जमाफी केली जाणार की नाही केली जाणार याचा तरी निदान जर का सरकारनं अनाउन्समेंट केली किंवा सांगितलं जरी तरी सुद्धा एक बँकांना सोबतच शेतकऱ्यांना सुद्धा एक दिलासा भेटू शकते. आता राहिला प्रश्न पुढच्या हंगामामध्ये कर्ज भेटणार की नाही भेटणार हा एक प्रश्न आहे. मित्रांनो, जेव्हा कर्जमाफी होणार नाही तेव्हा बँकेला पैसे भेटणार नाही आणि कर्जमाफी सरकारनं करणार या भरोश्यावरती सरकार बनवलं म्हणून शेतकरी सुद्धा कर्ज भरायला तयार नाही, कारण की शेतकऱ्याकडे आज पैसे नाहीत म्हणून शेतकरी कर्ज भरत नाही आहे. जर का शेतकऱ्याकडे पैसे असते तर निश्चितच शेतकऱ्यानं कर्जचे जे पैसे आहेत ते भरलेले असते.
तुम्ही काल परवाची जर का आकडेवारी पाहिली तर निव्वळ फक्त जिल्हा मध्यवर्ती बँकाचेच जवळजवळ 28,606 करोड रुपये, किती 28,606 करोड रुपये बँकेचे थकीत आहेत कर्जमाफीचे किंवा कर्जाचे, ठीक आहे, कर्जमाफीचे नाही, कर्जाचे थकीत आहेत. आता मित्रांनो विचार करू शकता की जिल्हा मध्यवर्ती बँका ह्या महत्वाकांक्षी बँका आहेत आणि जे शेतकऱ्यांना कर्ज देण्यामागं किंवा कर्ज देण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या बँका आहेत. आता ह्या समजा सरकारला कर्जमाफी करायची असेल तर ह्या बँकांचं कर्ज माफ करणं सर्वात अगोदर महत्त्वाचं आहे. म्हणजे या बँकांचं कर्ज नाही, शेतकऱ्यांचं कर्ज या बँकेच्या माध्यमातून माफ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण जर का सरकारनं तशा पद्धतीनं केलं नाही तर बँकांकडे सुद्धा येणाऱ्या हंगामामध्ये पैसे राहणार नाहीत आणि पैसे जर का राहिले नाहीत तर शेतकऱ्यांना त्या बँकेकडे देण्यासाठी पैसे सुद्धा राहणार नाही. मग अशा वेळेला ना शेतकऱ्यांना कर्ज मिळणार पुढच्या हंगामामध्ये, ना बँकांकडे पैसे राहणार. मग अशा वेळेला दोन्हीही लोक गोत्यात येतील. कुणामुळे? निव्वळ फक्त ह्या सरकारमुळे. जर का सरकारला कर्जमाफी करायची नव्हती, जर का सरकारला कर्जमाफीबद्दल कुठल्याही पद्धतीचं आमिष द्यायचं नव्हतं तर शेतकऱ्यांना त्यांनी सांगायला नव्हतं पाहिजेत. मग शेतकऱ्यांनी त्यांनी त्यांचं ठरवलं असतं की आम्ही कुणाला निवडू आणि आम्ही कुणाला पाठवू. परंतु सरकारनं ते बोलून दाखवलंय, हमी दिलंय की आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, तर मग ते करणं बंधनकारक आहे आणि ते करायलाच पाहिजे. आता हे सुद्धा आहे की सरकारवरती हा एक सर्वात मोठा किंवा खूप मोठा बोजा बसणार आहे, तर त्यासाठी सुद्धा सरकारनं महाराष्ट्राला कर्जबाजारी न करता त्यासाठी सुद्धा प्रयोजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी इनोव्हेशन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय, भरपूर साऱ्या योजना आहेत. मग लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, त्याच्यानंतर परत शेतकऱ्यांच्या काही योजना असतील, त्यासोबतच घरकुलच्या योजना असतील, वाढीव योजना असतील, कर्मचाऱ्यांचे वाढीव वेतन असेल आणि पुढं पुन्हा आणखी वेगवेगळे पुन्हा वेतन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लागतील. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सरकार गुरफटल्या जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, यासाठी निधी किंवा यासाठी वित्तीय तूट निश्चितच पुन्हा वाढणार आहे असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. तुमचे विचार काय आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.